नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी कोटक महिंद्राकडून एक अमाऊंट वाटप योजना आलेली आहे, ठीक आहे. त्या संदर्भात महत्त्वाची माहिती सांगणार आहे मित्रांनो. जे लोक पैसा घेण्यासाठी इच्छुक आहे, ठीक आहे, ज्या लोकांना पैशाची गरज आहे, त्यांना वाहन घ्यायचं आहे किंवा घर बांधायचं आहे, जागा घ्यायची आहे, ठीक आहे, अशा प्रकारचं कुठलंही त्यांना पैसे घ्यायचे आहे तर त्या ठिकाणी महिंद्रा कोटक यांच्याकडून अशा प्रकारची मदत तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तर बघा मित्रांनो, महिंद्रा कोटक यांच्याकडून तुम्हाला या ठिकाणी त्या डॉक्युमेंट सांगतो तुम्हाला. आधार कार्ड, पॅन कार्ड, ठीक आहे, रहिवासी उत्पन्न दाखला, रेशन कार्ड प्रूफ, ठीक आहे, अशा प्रकारे पैसे या ठिकाणी देणार आहे, ठीक आहे. मग तुम्हाला एक एक लाख रुपये गरज असेल, तुम्हाला पाच लाख रुपयाची गरज असेल किंवा तुम्हाला दहा लाख रुपयाची गरज असेल, तुम्हाला या ठिकाणी महिंद्रा कोटक बँक देणार आहे, ठीक आहे. फक्त नंतर मग तुम्हाला हे एक प्रकारचं व्याज आहे, हे एक प्रकारचं कर्ज भेटणार आहे तुम्हाला कोटक बँकेकडून. काय म्हटलं मी, हे एक प्रकारचं कर्ज भेटणार आहे, ठीक आहे. तर पण ते एकदम कमी कमी दरामध्ये या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे, ठीक आहे. तर आता स्कीम, अशी स्कीम या ठिकाणी कोटक बँकेकडून आलेली आहे, ठीक आहे. तर त्या स्कीमचा फायदा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता महिंद्रा कोटक बँकेकडून, ठीक आहे. आणि याचा व्याजदर किती आहे, याच्या अटीशर्ती तुम्हाला सांगितलेलं आहे मी. तुम्ही फक्त यांचं जे व्याज आहे ते परत देऊ शकले पाहिजे, ठीक आहे. आणि व्याज देण्याचा जो वेळ आहे तो आहे बारा महिने. बारा महिन्यामध्ये यांचं तुम्ही व्याज या ठिकाणी फरक करू शकता. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी व्याजदर वगैरे डिटेल बघितण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती मी दिलेली आहे, संपूर्ण माहिती तुम्ही बघा. तर मित्रांनो, माझं नाव भारत सेना आहे. मी या चॅनलवरती गव्हर्नमेंट स्कीम व सरकारी योजना सांगण्याचं काम करतो. तर मित्रांनो, सरकारी योजनाचा लाभ घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही सरकारी योजना ही तुमच्यापासून लांब जाणार नाही. तर मित्रांनो, ही जी स्कीम आहे ही महिंद्रा कोटक बँकेने लॉन्च केली होती, परंतु ही स्कीम ही आपल्या शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या कामात पडेल या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवलेला होता. अधिक माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, महिंद्रा कोटक बँकेबद्दल जे पैसा वाटप योजना आहे हे सर्व वाचून घ्या तुम्ही त्या ठिकाणी, ठीक आहे. आणि काही प्रश्न पडले तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि गव्हर्नमेंट स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.